Gramin Vichar <clears throat> news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आजच्या ठळक बातम्या. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणारे जिजाऊ संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष व अपक्ष उमेदवार या निलेशजी सांबरे यांनी भिवंडी येथे नामनिर्देशन अर्ज केले दाखल. निलेश सांबरेंनी निवडणूक अर्ज केला दाखल. संपूर्ण महाराष्ट्रात हे पहिल्यांदाच घडले. अपक्ष उमेदवाराला अर्ज भरण्यासाठी लाखोंची गर्दी. <clears throat> वृद्ध, महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सामील. सहा लाख मते मिळून निवडून येणार, निलेश सांबरे पत्रकार पत्रकारांसमोर बोलले. निलेश सांबरेंचा विजय निश्चित, जाणकारांचे मत. सर्व जाती धर्मातील लोकांनी निलेश सांबरेंना उपस्थित राहून दिला आशीर्वाद. कुणबी सेनेच्या बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांनी दिला निलेश सांबरेंना पाठिंबा. ह्याच होत्या आजच्या ठळक बातम्या. ग्रामीण विचार न्यूज रिपोर्टर रमेश भेरे.
किंवा समाजाला कुठेही सोडलं नाही त्यांनी. प्रत्येक वेळेस समाजाच्या समस्यांच्या मागे उभे राहिले. तसेच आज सांबरे साहेबांच्या मागे आपल्याला सर्वांना एकजुटीनं एकत्रपणे उभं राहायचं आणि सांबरे साहेबांना भरघोस मतांनी, जवळजवळ अडीच लाख मतांनी विजय करायचा आहे. आणि ही जनता आज त्यांना सर्व विरोधकांना दाखवून देणार आहे की सांबरे साहेब कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही आणि आम्ही माघार.
Audio Jungle.